नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NK the school of education चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज 9/3/2019 रोजी अर्थशास्त्राचा पेपर झालेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या व्हिडिओचा वापर केला असेल, अभ्यास केला असेल, व्यवस्थित हे व्हिडिओ पाहिले असतील, त्या विद्यार्थ्यांना नक्कीच परीक्षेमध्ये बरेचसे प्रश्न सोपे गेले असणार आहेत, कारण आपण दिलेल्या प्रश्नांपैकी बरेचसे क्वेश्चन परीक्षेमध्ये जसेच्या तसे विचारलेले होते. कोणते प्रश्न जसेच्या तसे विचारलेले होते त्याविषयीचा आपण व्हिडिओ नंतर अपलोड करणारच आहोत, परंतु आज आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. प्रश्न पहिला, जो ऑब्जेक्टिव्ह टाईप जे क्वेश्चन आपल्या परीक्षेमध्ये आले होते ते प्रश्न आणि त्याचे उत्तर कोणते आहेत ह्याच्याविषयीची माहिती पाहण्यासाठी आपण हा आजचा व्हिडिओ बनवत आहोत. चला तर पाहूया मग ऑब्जेक्टिव्हमध्ये कोणत्या प्रश्नांची कोणती उत्तरं होती. इयत्ता 12वीच्या अर्थशास्त्रातील 2019मध्ये झालेल्या प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांची उत्तरे. पहिला प्रश्न रिकाम्या जागांचा पाहूया. रिकाम्या जागांमध्ये पहिली रिकामी जागा विचारली होती, टिंबटिंब यांना अर्थशास्त्राचे जनक असं म्हटलं जातं. ॲडम स्मिथ यांना अर्थशास्त्राचे जनक म्हटलं जातं. हा पर्याय तुमचा बरोबर होता. दुसरा प्रश्न होता, नाशवंत वस्तूची मागणी टिंबटिंब असते. नाशवंत वस्तूंची मागणी अलवचिक असते. हा पर्याय योग्य पर्याय आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न, टिंबटिंब उपभोग शून्य असू शकत नाही. स्वायत्त उपभोग शून्य असू शकत नाही, म्हणून हा पर्याय तुमचा बरोबर असणार आहे. ई बँकिंगची सुविधा टिंबटिंबद्वारे पुरवली जाते. ई बँकिंगची सुविधा इंटरनेटद्वारे पुरवली जाते. त्यानंतर प्रश्न 5, सरकारी अंदाजपत्रकाचा कालावधी टिंबटिंब वर्षे असतो. सरकारी अंदाजपत्रक दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात सादर केले जातात, म्हणून त्याचा कालावधी 1 वर्षाचा असतो. हे ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय लिहिलेत त्यांचे उत्तर हे बरोबर आहेत. जोड्या लावा. यामध्ये पहिला प्रश्न, प्रतिष्ठेच्या वस्तू. प्रतिष्ठेच्या वस्तू या मागणीच्या नियमाला अपवाद आहेत. मागणीच्या नियमाचा हा अपवाद आहे. यानंतर दुसरी जोडी विचारली होती, एकूण प्राप्ती भागिले एकूण नगसंख्या. एकूण प्राप्तीला जेव्हा एकूण नगसंख्येने भागले जातं तेव्हा उत्तर प्राप्तीतच मिळत असतं. प्राप्तीला भागल्यामुळे खर्च उत्तर येणार नाही, म्हणून याचं उत्तर होतं सरासरी प्राप्ती. त्यानंतर श्रम. श्रम या घटकाला वेतन दिलं जातं, म्हणून त्याचं उत्तर वेतन होतं. बेकारी भत्ता हा हस्तांतरित उत्पन्नाचा भाग आहे, तर प्रत्यक्ष कार्यवाही ही मध्यवर्ती बँकेचे गुणात्मक पतनियंत्रणाचं साधन आहे. गुणात्मक पतनियंत्रण, संख्यात्मक पतनियंत्रण सारखे शब्द होते, यावरती काट मारायची होती तुम्हाला. खंड वेतन हे उत्पादनाच्या घटकांचे मोबदले आहेत, एक वापरला दुसरा कुठेही येणार नाही. सरासरी प्राप्ती, सरासरी खर्च हे सारखे शब्द होते. प्राप्ती उत्तर बरोबर आहे, खर्च कुठे येणार नाही. तीन घटकांवरती तुम्हाला काट मारायची होती. यानंतर पुढचा प्रश्न आहे क चुकी बरोबर. या प्रश्नामध्ये पहिला प्रश्न विचारला होता, चैनीच्या वस्तूंची मागणी लवचिक असते, हे विधान बरोबर आहे. चैनीच्या वस्तूंची मागणी लवचिक असते. साठा हा पुरवठ्याचा स्रोत आहे, हे देखील विधान या ठिकाणी बरोबर आहे. साठा पुरवठ्याचा स्रोत असतो. त्यानंतर मक्तेदारीत किंमत भिन्नता नसते, हे विधान चूक आहे, कारण मक्तेदार किंमत भिन्नता हे एक त्याचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. वेगवेगळ्या ग्राहकांना वेगवेगळ्या किमतीला तो वस्तू विकत असतो आणि नफा मिळवत असतो. चौथं, मानवी जीवनाच्या सुरुवातीच्या टप्प्यात वस्तुरूप पैशाचा वापर केला गेला. अगदी बरोबर आहे. पैशाची सुरुवात ही वस्तूच्या स्वरूपातील पैशाने सुरू झाली होती. प्रश्न पाचवा होता, बँकांकडून 5 वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी दिलेल्या कर्जाला दीर्घकालीन कर्ज म्हणतात. दीर्घकालीन म्हणजे जास्त वर्षाचं कर्ज, हे 5 वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी नसतं, म्हणून हे विधान चूक आहे. त्यानंतर नफा मिळवणे हे मध्यवर्ती बँकेचे मुख्य उद्दिष्ट आहे. मध्यवर्ती बँक ही नफा मिळवण्यासाठी अस्तित्वात आलेली बँक नाही, हिचा उद्देश लोकांचं कल्याण आहे, म्हणून नफा मिळवणे हे मध्यवर्ती बँकेचं उद्दिष्ट नाही, हे विधान चूक आहे. सगळे उत्तर बरोबर लिहिले असते तरी 3 मार्क मिळाले असते, सर्व उत्तर चूक लिहिले असते तरी 3 मार्क मिळाले असते. सहमत आहात किंवा नाही हा देखील ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन होता, म्हणून त्याचे उत्तर कसे आहेत हे देखील आपण पाहूयात. वस्तूंचा एकजिनसीपणा हे घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांताचे किंवा नियमाचे एकमेव गृहीत आहे. एकमेव शब्द आला की विधान चूक असतं. एकमेव कुठलाच घटक नाही आपल्या अभ्यासक्रमामध्ये, म्हणून या विधानाशी सहमत नाही.
त्यानंतर दुसरा प्रश्न होता, मागणी वक्र डावीकडून उजवीकडे खाली उतरत जाणार असतो, डावीकडून उजवीकडे. विधान बरोबर आहे म्हणून सहमत, या विधानाशी सहमत आहे. यानंतर तिसरं विधान होतं, पुरवठा हा अनेक घटकांवरती अवलंबून असतो. विधान बरोबर आहे म्हणून सहमत आहे. प्रश्न चौथा होता, वस्तू विनिमय पद्धतीत कोणत्याही अडचणी नव्हत्या. वस्तू विनिमय पद्धतीमध्ये अनेक अडचणी होत्या, या अडचणी आपण अभ्यासलेल्या आहेत. या विधानाशी सहमत नाही. यानंतर व्यापारी बँका प्राथमिक ठेवींच्या आधारावर पतनिर्मिती करतात. विधान बरोबर आहे, सहमत आहे. आणि शेवटचं विधान होतं, मध्यवर्ती बँक ही चलनी नोटा निर्माण करणारी बँक आहे. बरोबर आहे, चलनी नोटा मध्यवर्ती बँकेकडून निर्माण केल्या जातात. चलन निर्मितीचा एकाधिकार मध्यवर्ती बँकेकडे आहे, म्हणून ह्या विधानाशी सहमत आहे. म्हणजे पहिलं विधान सहमत नाही, दुसरं सहमत आहे, तिसरं सहमत आहे, चौथं सहमत नाही, पाचवं सहमत आहे, सहावं सहमत आहे. दोन अशी उत्तरं ज्या विद्यार्थ्यांनी लिहिली असतील त्यांचे हे प्रश्न बरोबर असणार आहे. त्याची कारणं लिहिली असेल तर त्याचे एक्स्ट्रा गुण देखील तुम्हाला मिळणार आहेत. ठीक आहे, आज फक्त आपण जे ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रश्न होते त्यांचा अभ्यास केलेला आहे. यानंतर सविस्तर उत्तरं, लेखी स्वरूपातील जे उत्तर आहे त्याची जेव्हा आपण आन्सर शीट तयार करू त्यावेळेस ती देखील तुम्हाला माहितीसाठी पुरवली जाईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये तुम्हाला आलेले अनुभव देखील शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.